epstein files गेल्या महिन्याभरापासून जगभरात चर्चेत असलेला विषय. अमेरिकेतला कुख्यात लैंगिक गुन्हेगार जेफ्री एपस्टीन याच्याशी संबंधित अनेक रेकॉर्ड्स गेल्या 4 ते 5 वर्षांपासून जगासमोर येत आहेत. आज 19 डिसेंबरला अमेरिकेतलं ट्रम्प सरकार या केसशी संबंधित सगळ्या फाईल्स जनतेसमोर जाहीर करणार आहे. या फाईल्समध्ये जवळपास 95,000 फोटोज आहेत, हजारो पानांची माहिती आहे, याशिवाय अनेक प्रभावशाली व्यक्तींची नावं सुद्धा आहेत. ही कागदपत्र समोर आल्यानंतर एपस्टीननं कमी वयाच्या मुलींचं कशा प्रकारे शोषण केलं, यासाठी त्याला कोणी कोणी मदत केली, हे काम कसं चालू होतं, हे सगळं उघड होणार आहे. पण त्याआधी काल रात्री उशिरा एपस्टीन केसशी संबंधित आणखी नवे 68 फोटो समोर आलेत. या फोटोजमध्ये अब्जाधीश बिल गेट्स हे महिलांसोबत दिसत आहेत. यात गुगलचे संस्थापक आहेत, ट्रम्पचे माजी सल्लागार सुद्धा आहेत. यापूर्वी 12 डिसेंबरला जे फोटो समोर आले होते त्यात डोनाल्ड ट्रम्प अनेक महिलांसोबत दिसले होते. याशिवाय माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांचे सुद्धा महिलांसोबतचे फोटो समोर आलेले होते. आतापर्यंत एपस्टीन फाईल्समध्ये जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या व्यक्ती अडकल्या गेल्यात अशी माहिती समोर येते. यात भारतातल्या काही मोठ्या व्यक्तींची नावं असण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. पण आतापर्यंत एपस्टीन फाईल्समध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या व्यक्तींची नावं समोर आलेली आहेत, काल आणखी कोणाकोणाचे नवे फोटो जारी करण्यात आलेत, आज कोणाचे फोटो समोर येण्याची शक्यता आहे, सगळी माहिती समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. काल रात्री एपस्टीन फाईल्सशी संबंधित 68 नवे फोटो समोर आलेत. अमेरिकन हाऊस ओव्हरसाईट कमिटीमधल्या डेमोक्रेटिक सदस्यांनी हे फोटो जारी केलेले आहेत. यापैकी 2 फोटोंमध्ये मायक्रोसॉफ्टचे फाउंडर आणि अब्जाधीश बिल गेट्स हे महिलांसोबत दिसतात. एका फोटोमध्ये बिल गेट्स हे सूट बूट घालून आहेत, त्यांच्यासोबत एक महिला आहे जिचा चेहरा झाकलेला आहे. दुसऱ्या फोटोमध्ये सुद्धा ते एका हॉलमध्ये एका महिलेसोबत दिसतात, तिचाही चेहरा झाकलेला आहे. आता या दोन्ही महिला एकच आहेत की वेगवेगळ्या आहेत हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. याआधी 12 डिसेंबरला सुद्धा जे 19 फोटो रिलीज झालेले होते या फोटोंमध्ये बिल गेट्स हे जेफ्री एपस्टीन याच्यासोबत दिसत होते. आता याशिवाय काल रिलीज झालेल्या फोटोंमध्ये गुगलचे co founder Sergey Brin, film producer Woody Allen, philosopher Noam Chomsky आणि डोनाल्ड ट्रम्प यांचे माजी सल्लागार स्टीव्ह बॅनन यांच्यासह अनेक व्यक्ती सुद्धा दिसतात. फोटोंमध्ये सर्गेई ब्रिन एका पार्टीत दिसतात. CNNच्या रिपोर्टनुसार हा फोटो 2011 मध्ये काढला गेलाय. एका फोटोमध्ये प्रसिद्ध फिलॉसॉफर नोम चॉम्स्की आणि जेफ्री एपस्टीन हे एकत्र बसलेले दिसतात. आणखी एका फोटोमध्ये जेफ्री एपस्टीन 3 मुलींसोबत दिसतोय. मुलींचे चेहरे झाकण्यात आलेले आहेत. एका फोटोत एपस्टीन एका मुलीसोबत प्रायव्हेट जेटमध्ये, दुसऱ्या फोटोमध्ये Epstein, Bill Gates, philosopher Noam Chomsky आणि ट्रम्पचे माजी सल्लागार स्टीव्ह बॅनन हे सगळे एकत्र दिसतात. याशिवाय एका फोटोमध्ये न्यूयॉर्क टाइम्स या प्रसिद्ध न्यूजपेपरचे कॉलमिस्ट डेव्हिड ब्रुक्स सुद्धा दिसतात. ते एका लंच किंवा डिनरच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते असं दिसतंय. त्यांच्या शेजारी गुगलचे को फाउंडर सर्गेई ब्रिन हे बसलेले दिसतात. काल रिलीज झालेल्या फोटोंमध्ये एपस्टीन केसशी संबंधित आणखी बरीच धक्कादायक माहिती समोर आली आहे. एका फोटोमध्ये एका महिलेच्या शरीरावरती हातानं काहीतरी लिहिल्याचं दिसून येत आहे.
बीबीसीने दिलेल्या रिपोर्टनुसार हे मेसेजेस लोलिता या प्रसिद्ध पुस्तकातनं घेण्यात आलेले आहेत. एका फोटोत हे पुस्तक पलंगावरती ठेवल्याचं सुद्धा दिसतं. लोलिता ही एक वादग्रस्त कादंबरी आहे. या कादंबरीत एका कमी वयाच्या मुलीच्या शोषणाची गोष्ट सांगितली आहे. एका फोटोमध्ये महिलेच्या पायावर मी सकाळी थकलेली होती असं लिहिलेलं आहे. दुसऱ्या फोटोमध्ये महिलेच्या कमरेवरती ती शाळेत लोला होती असं लिहिण्यात आलंय. हे वाक्य लोलिता या कादंबरीतूनच घेतलेलं आहे. आणखी एका फोटोत महिलेच्या पाठीवरती इंग्रजीमध्ये टॅटू काढलेला दिसतो. त्यात लिहिलंय, मी आता कोणाच्याही बंधनात अडकलेली नाही, मी स्वतःचा मार्ग निवडलाय. आता लोलिता कादंबरीतल्या ओळी महिलेच्या शरीरावरती लिहिलेल्या आढळल्यामुळं याची सर्वत्र चर्चा व्हायला लागली आहे. एकूणच हा मुद्दा अत्यंत संवेदनशील मानला जातोय. अजून हे स्पष्ट नाहीये की हे सगळे मेसेजेस एकाच महिलेच्या शरीरावरती लिहिले गेले होते का, तसंच हे फोटो नेमके कोणत्या उद्देशानं काढले गेले होते ते सुद्धा अजून स्पष्टपणे समोर आलेलं नाहीये. एपस्टीन फाईल्स मधले जे काही फोटोग्राफ्स समोर आले त्यातल्या एका फोटोमध्ये एका व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट आहे. यापैकी एका मेसेजमध्ये माझ्याकडे फ्रेंड स्काउट आहे, तिनं मला काही मुली पाठवल्या असं लिहिलेलं दिसतं. पुढच्या मेसेजमध्ये प्रत्येक मुलीसाठी $1000 मागितले असं लिहिलेलं आहे. तर त्या पुढच्या मेसेजमध्ये मी तुला मुली पाठवतो असा उल्लेख आढळतो. तसंच जे नावाच्या व्यक्तीचाही उल्लेख आहे. आता हे मेसेज नेमके कोणाचे आहेत, जे नावाचा व्यक्ती कोण आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. व्हॉट्सअप चॅटमध्ये एका मुलीचा बायोडाटा दिसतो ज्यातली माहिती लपवण्यात आलेली आहे. त्यामध्ये ती फक्त 18 वर्षांची आहे, तिच्याकडे शेंजेन व्हिसा आहे, तिला रशियाला पाठवलं जाणार आहे असं लिहिलेलं दिसतं. युरोपीय देशांमध्ये प्रवास करण्यासाठी शेंजेन व्हिसा दिला जात असतो. आता एपस्टीन फाईल्समध्ये आतापर्यंत कोणकोणत्या प्रसिद्ध व्यक्तींची नावं आणि फोटो समोर आलेले आहेत ते सुद्धा पाहूयात. एपस्टीन प्रकरणाशी संबंधित असंख्य कागदपत्र आधीच रिलीज झालेले आहेत. यामध्ये एपस्टीनची पार्टनर घिसलेन मॅक्सवेलच्या 2021च्या खटल्यातली कागदपत्र, जस्टिस डिपार्टमेंटचे रिपोर्ट्स आणि अन्य खटल्यांच्या कागदपत्रांचा सुद्धा समावेश आहे. या वर्षाच्या सुरुवातीला जस्टिस डिपार्टमेंट आणि FBI मधल्या अधिकाऱ्यांनी एपस्टीनशी संबंधित काही गुप्त फाईल्स या रिलीज केलेल्या होत्या. आता या सगळ्यावरनच ट्रम्प सरकारवरती प्रचंड टीका सुद्धा झालेली होती. एपस्टीन फाईल्समध्ये एखाद्या व्यक्तीचं नाव आलं किंवा त्या व्यक्तीचा एपस्टीन सोबत फोटो आला म्हणजे त्या व्यक्तीनं गुन्हा केला असा अर्थ होत नाही. पण यावरनं एपस्टीनचं नेटवर्क किती स्ट्रॉंग होतं आणि जगभरात त्याचा किती प्रभाव होता हे मात्र लक्षात येतं. यात आतापर्यंत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, अब्जाधीश Bill Gates, ब्रिटिश राजघराण्यातले प्रिन्स अँड्र्यू, डोनाल्ड ट्रम्प यांचे माजी सल्लागार Steve Bannon, film producer Woody Allen, अमेरिकेचे माजी राजदूत बिल रिचर्डसन, इस्रायलचे माजी पंतप्रधान एहुद बराक, प्रसिद्ध अभिनेता Leonardo DiCaprio, pop star Michael Jackson, गुगलचे को फाउंडर सर्गेई ब्रिन, प्रसिद्ध फिलॉसॉफर नॉम चॉम्स्की, हार्वर्ड विद्यापीठाचे माजी अध्यक्ष लॅरी सामर्स यांची नावं किंवा फोटोज हे समोर आलेले आहेत. एपस्टीन फाईल्समध्ये नावं आल्यामुळं प्रिन्स अँड्रू यांना 2020 मध्ये ब्रिटनचं राजघराणं सोडावं लागलं होतं. त्यांच्यावरती 17 वर्षीय मुलीच्या शोषणाचे आरोप झाले होते. 12 डिसेंबरला रिलीज झालेल्या फोटोजमध्ये डोनाल्ड ट्रम्पही होते. त्यांच्या आजूबाजूला अनेक महिला दिसतात.
यापैकी एका फोटोत ट्रम्पचं चित्र असलेलं कॉन्डोमचं पॅकेटही दिसतं. एपस्टीनच्या ईमेल्समधनं समोर आलेल्या माहितीनुसार ट्रम्प यांना मुलींबद्दल माहिती होती असा दावा एपस्टीननं केल्याचं दिसतं, पण मुलींसोबतच्या संबंधाचे कोणतेही दावे केलेले नाहीयेत. स्वतः ट्रम्प यांनी एपस्टीनच्या कृत्यांबद्दल आपल्याला कुठलीही माहिती नव्हती असं कबूल केलंय. या लिस्टवरून एपस्टीनचं नेटवर्क जगभरात कसं पसरलं होतं हे कळून येतं. यात आतापर्यंत कोणत्याही भारतीय नागरिकाचं, राजकारण्याचं किंवा उद्योगपतींचं अधिकृत नाव जाहीर झालेलं नाहीये. पण माजी मंत्री सुब्रमण्यम स्वामी यांच्या दाव्यानुसार यात काही भारतीय मंत्री, माजी मंत्री आणि विद्यमान खासदारांची नावं उघड होऊ शकतात. पण अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटनं अजून तरी असे कोणतेही संकेत दिलेले नाहीयेत. आता 19 डिसेंबरला म्हणजे आज रिलीज होत असलेल्या फोटोज आणि कागदपत्रांमधनं आणखी बरीच माहिती समोर येण्याची शक्यता आहे. पण आता या एपस्टीन फाईल्स जारी झाल्यानंतर अमेरिकन सरकारला काही माहिती ही जनतेसमोर स्पष्टपणे उघड करावी लागेल. जसं की फोटो आणि डॉक्युमेंट्सचे कोणते भाग लपवले गेलेले आहेत, ते का लपवले हे सुद्धा उघड करावं लागणार आहे. आता या फाईल्समध्ये ज्यांची नावं किंवा रेफरन्सेस आहेत अशा सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांची आणि प्रभावशाली व्यक्तींची संपूर्ण यादी सरकारला प्रदान करावी लागणार आहे. फाईल जारी झाल्यानंतर 15 दिवसांच्या आत ही माहिती सार्वजनिक करावी लागेल. त्यामुळे आता या नव्या माहितीत आणखी काय काय समोर येतं, यात कोणाची नावं जाहीर होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.